हा आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती कुरकुरीत आणि चटपटीत हा आपला पदार्थ बनलेला आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळीपासून चटपटीत चाटचा असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. टिप्स आणि ट्रिक्सचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मी घेतलेल्या आहेत अगदी कच्च्या अशा केळी, चार ते पाच केळी घेतलेल्या आहेत. एकदम कच्च्या असल्या पाहिजेत, थोडीसुद्धा केळी बिळबिळ झालेली नसली पाहिजे. एक ते दीड लिटर पाणी मोठ्या पातेल्यात कडकडीत गरम झालं की यामध्ये ह्या केळी घातलेल्या आहेत आणि दहा ते बारा मिनिटासाठी झाकून आपल्याला केळी उकडून घ्यायच्या आहेत. केळी परफेक्ट उकडल्या का नाही हे कसं कळेल, तर या प्रकारे मध्ये चाकू घालून बघायचा. अलगद चाकूमध्ये गेला की आपली केळ्या उकडलेल्या आहेत हे आपल्या लक्षात येतं. गरम पाण्यातून बाजूला काढून आपल्याला केळी थंड करून घ्यायच्या आहेत. आजकाल कच्च्या केळी बाजारात सर्रास मिळायला लागलेल्या आहेत, कारण बरेच जण केमिकलने पिकवलेल्या केळी खाणं टाळत आहेत, त्यामुळे कच्ची केळीसुद्धा विकायला येत आहे. त्यामुळे या कच्च्या केळीचे आपण चिप्ससुद्धा बनवू शकतो किंवा हा असा चटपटीत वेगळा चाटचा प्रकारसुद्धा बनवू शकतो. त्यानंतर केळी थंड झाल्यानंतर त्याची बुडं कापून घ्यायची आहेत आणि वरच्या साली या प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. केळी व्यवस्थित शिजल्या गेल्यामुळे साली अगदी अलगद निघतात, कुठेही आपल्या केळीला धक्का लागत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अगदी कच्ची केळी आपल्याला वापरायची आहे, थोडीसुद्धा बिळबिळ केळी वापरायची नाही. त्यानंतर साली काढल्यानंतर जी शिजलेली केळी आहे तिच्या या प्रकारे एक एक इंचाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळे केळीचे तुकडे जवळपास एकसारखे असले पाहिजेत, म्हणजे नंतर आपण जेव्हा याचा पदार्थ बनवतो तो तळायला आपल्याला सोपा जाईल. अगदी सोपी प्रोसेस आहे. स्वयंपाक करताना केळी शिजायला ठेवून बाजूला काढून ठेवू शकता. थंड झाले की त्याच्या साली काढून तुकडे करून घेऊ शकता. मीडियम गॅसवर मीडियम गरम तेलामध्ये या केळीचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत तीन ते चार मिनिटासाठी. जास्त गोल्डन ब्राऊन करून तळायचे नाहीत, फक्त तीन ते चार मिनिटासाठी मीडियम गरम तेलात मीडियम हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे केळीला थोडासा सोनेरी रंग आला की केळीचे तुकडे आपल्याला तळलेले बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला परत याला एकदा फ्राय करायचं, त्यामुळे खूप जास्त तळायचं नाही, फक्त वरचा लेअर थोडासा कडक झाला की केळी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. सगळ्या केळी याच प्रकारे मी तळून घेतलेल्या आहेत. आता तळलेल्या केळीचे जे तुकडे आहेत ते एक एक तुकडा घ्यायचा, पोळपाटावर अशा प्रकारे ठेवायचा आणि वरून कुठल्याही चपट्या भांड्याने, स्टीलच्या वाटीने किंवा प्लेटने याला या प्रकारे मस्त असं चपटं करून घ्यायचं आहे. खूप जास्तही दाबायचं नाही, एकदा प्रेस करायचं. मीडियम जाडीचे आपल्याला हे तुकडे ठेवायचे आहेत. आपण इथं मस्त कच्च्या केळीपासून बनाना टूक चाट बनवतोय, म्हणजेच केळीची चाट बनवतोय. आता हे प्रेस केलेले केळीचे शिजवलेले तुकडे आणखी एकदा मीडियम गरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला केळीचे तुकडे आपण तीन ते चार मिनिटासाठी तळले होते. आता आणखी तीन ते चार मिनिटासाठी मस्त असा सोनेरी रंग आला की हे केळीचे पीसेस आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता याला मस्त चटपटीत बनवण्यासाठी आपण एक छान असा इन्स्टंट मसाला बनवतोय. एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी चाट मसाला घेतलेला आहे. सगळे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवू सुद्धा शकता. तळलेल्या केळींच्या तुकड्यावर मस्त हा मसाला भुरभुरायचा आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट रेसिपी तयार होते, अगदी कुरकुरीत. आवाज तुम्ही ऐकलाच असेल आणि मधून फोडून सुद्धा बघू शकता. मस्त क्रिस्पी असे बनाना टुकचाट तयार होतात. या प्रकारे मसाला टाकून खाऊ शकता किंवा प्लेटमध्ये असे हे बनाना टुकचाटचे तुकडे ठेवायचे, वरून कांदा, थोडंसं दही, हिरवी चटणी, आपली चिंचगुळाची चटणी, चाट मसाला, लाल तिखट भुरभुरायचं, कोथिंबीर, शेव, डाळिंबाचे दाणे घालायचे. मस्त बाजारात मिळते तशी बनाना टुकचाट तयार होते. एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.